या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी वरुड तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू आहेत. नेमकं काय मागणी आहे जाणून घेऊ आपण बबलू पावळे यांच्याकडून. सर, नेमकं काय मागणी आहे आपल्या?
वरुड तालुक्यामध्ये सन दोन हजार तेवीसमध्ये फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे फार नुकसान झाले. झाडावर असलेले संत्रा मोसंबी खाली आले, इतरही पिकाचे नुकसान झाले. त्याबाबत शासनाने अतिवृष्टी जाहीर केली आणि शेतकऱ्याने एस डी आर एफप्रमाणे मदत जाहीर केली. त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा गारपीट आली आणि पुन्हा शेतकऱ्याचे संत्रा मोसंबी या सर्व पिकं बाधित झाले आणि फार मोठ्या प्रमाणात फळगळ झाली. त्यानंतर अतिवृष्टीसुद्धा शासनाने जाहीर केली, शेतकऱ्यांच्या के वाय सी करून घेतल्या, परंतु अतिवृष्टी ज्या गारपिटीचे जे पैसे आहेत ते आजपर्यंत शासनाने शेतकऱ्यांना दिले नाही. मग आम्हाला शेतकऱ्याला गारपिटीचे पैसे द्या या मागणीसाठी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. गारपीटच्या यामध्ये प्रशासनाला शासनाच्या जी आरचा अर्थ समजत नाही आणि शासनाला शेतकरी समजत नाही. शासनाने जी आरमध्ये लिहिलं की हंगाम एका हंगामात एका शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत कोणतेही अनुदान देय राहील, परंतु आमचं संत्रा मोसंबी पीक हे बहुवार्षिक पीक आहे, याला हंगाम लागू होत नाही. हंगाम आहे खरीप आणि रब्बी. त्याच्यामुळं आम्हाला दो सन दोन हजार तेवीसमध्ये जे अतिवृष्टी झाली त्यामध्ये आमचा दोन हजार तेवीसमध्ये घेतलेला आंब्या बहार हा बाधित झाला आणि आम्हाला अतिवृष्टीचे पैसे मिळाले. त्यानंतर दोन हजार एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये गारपीट झाली, त्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जे जानेवारीमध्ये मशागत सुरू होते, फरवरीमध्ये बगीचा फुटते आणि जे फळं धारण होते ते फळं बाधित झाले आणि त्याचं एप्रिलमध्ये नुकसान झालं. त्यामुळे आम्हाला गारपीटचे सुद्धा पैसे आवश्यक आहे. पण प्रशासन म्हणते का शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला अतिवृष्टी भेटली गारपीट देता येणार नाही, कारण हंगाम एक आहे. पण आमचे दोन पिकं बाधित झाले, तेवीसमध्ये एक झालं आणि चोवीसमधलं दुसरं झालं, त्याच्यामुळं दोन्हीसाठी आम्ही शेतकरी देय आहे. त्यामुळं आमचे गारपीटचे पैसे आम्हाला सर्व शेतकऱ्यांना द्यावं अशी आमची मागणी आहे. त्यानंतर दुसरी मागणी अशी आहे की वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांनी संत्रा मोसंबीच्या फळाचा विमा काढला, त्याच्या त्यासाठी प्रीमियमसुद्धा कंपनीकडे भरलं, परंतु अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाही. नियमाप्रमाणे सप्टेंबरमध्ये ते द्यावे लागते, पण आता चार महिन्याचा कालावधी उलटून ते आम्हाला दिले नाही. त्यानंतर जे या ठिकाणी स्कायमेट कंपनीकडून वरुड तालुक्यात सात महसुली मंडळात आपले हवामान वेदर रिपोर्ट, हवामानाचे जे यंत्र लावलेले आहे ते एकदम चुकीच्या ठिकाणी लावल्यामुळं हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी परफेक्ट येत नाही. त्यामुळं मे महिन्यात वरुड तालुक्यात टेम्परेचर सत्तेचाळीस अंशाच्या वर असताना सुद्धा त्याच्यामध्ये पंचेचाळीस अंश दोन दिवस दाखवलं आणि एक दिवस चौवेचाळीस पॉईंट काही दाखवलं, पण नियमाप्रमाणे त्यांना तीन दिवस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहिजे. त्यामुळं एका दिवसाचं तापमान कमी असल्यामुळं ते टिगर त्यांनी शेतकऱ्याला लागू केलं नाही. त्यामुळं ते टिगर लागू करून शेतकऱ्याला प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे ते मदत द्या. त्यानंतर शासनाने एक रुपया शेतकऱ्याकरता पीक विमा जाहीर केला, तो पीक विमा शेतकऱ्याने उतरवला, पण शासनाने जी रक्कम आहे विम्याची ती विमा कंपनीला दिली. आणि या वरुड तालुक्यात अतिवृष्टी झाली, गारपीट झाली आणि आणि बाकी संकट, रोगाचे संकट पिकावर आले. पराठी, कापूस, तूर, ज्वारी हे सगळे पिकं उद्ध्वस्त झाले, तरीसुद्धा एक रुपयाचा विमा शेतकऱ्यांना यांनी दिला नाही आणि पैसे कंपनीच्या कंपनी आणि सरकार दोघांच्या टाईपमध्ये पूर्ण खाऊन बसले. त्यानंतर तो विमा आमच्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट वरुड तालुक्याला द्यावा. आणि चौथी मागणी आमची अशी आहे की आताच एक संत्रा फळगळ जाहीर झाली. संत्रा फळगळ जाहीर अशी झाली की ते एक विशेष बाब म्हणून आहे वरुड तालुक्यासाठी, कारण ते व्यापाऱ्यांना जे बांगलादेशच्या सबसिडीचे पैसे होते ते पैसे शासनाकडे बजेट प्रोव्हिजनमध्ये एकशे पासष्ट कोटी शिल्लक होते. ते पैसे आता मार्चनंतर खर्च करता येणार नाही म्हणून ते संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी दिले, ते विशेष बाब आहे. त्यामध्ये त्यांनी लोणी आणि राजुरा बाजार महसुली मंडळाला त्या अनुदानापासून सोडलं. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की ते दोन्ही महसुली मंडळ त्यामध्ये समाविष्ट करून आमच्या सर्व शेतकऱ्यांना फळगळतीचे पैसेसुद्धा द्या. अशा चार मागण्या आमच्या शासनाकडे, प्रशासनाकडे आहे. यासाठी आम्ही सर्व मुख्यमंत्र्यापासून तर तहसीलदारापर्यंत पाठपुरावा केला आहे आणि यामध्ये तहसीलदार, कलेक्टर आणि कमिशनर या तीनही अधिकाऱ्यांनी हे कबूल केलं, शासनाला पत्र पाठवलं की या ठिकाणी तुम्ही जो हंगाम शब्द टाकला हा हंगाम चुकीचा आहे, त्याच्यामुळं यांना बहुवार्षिक पीक असल्यामुळं दोन्हीही रक्कम अतिवृष्टी आणि गारपीटची देय आहे असं शासनाला कळवलं. पण शासनाच्या ठिकाणी आमचे शेतकरी जे लोकप्रतिनिधी आहे, आजी म्हणा माजी म्हणा किंवा आता जे मनी मिनिस्टर बसलेले आहे, हे शेतकरी हिताचे नाही, अधिकारी सगळे यशीमध्ये बसणारे आहे, त्यांना शेतकरी समजत नाही. त्याच्यामुळं आमचं हे गाडं अडलं आहे. त्याच्यामुळं आमचं हे गाडं सरकं करून आम्हाला सर्व अनुदान द्या अशी आमची मागणी आहे. आम्हाला अनुदान देण्यास टाळाटाळ केली, जेवढे दिवस तुम्ही आमचा निर्णय द्याल नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करू. याच्यानंतरसुद्धा आमची जर तुम्ही सहनशक्ती पाहत असाल तर उद्या एक आत्मदहनाचा इशारासुद्धा आम्ही तहसीलदार साहेबांना काल मंडपात आल्यावर दिलेला आहे, तो सुद्धा आम्ही करू. फक्त आमची एक विनंती आहे शासन प्रशासनाला का आम्हाला शेतकऱ्यांचे आमचे पैसे तात्काळ द्या.
जगाचा पोशिंदा राजा आज उपाशी आहेत आणि लोकप्रतिनिधी उपाशी आहेत. आज या शेतकऱ्यांना उपोषण करावं लागते, ही खूप मोठी शोकांतिका आहेत. या उपोषणाचे प्रशासन दखल घेते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत तुषारभाऊ देशमुख आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
आम्ही कालपासून या वरुड तालुक्यातील राजुरा मंडळ आणि लोणी मंडळ येथील शेतकऱ्याच्या ज्या शासन आणि प्रशासनानं जे काही बोळवण जे शेतकऱ्याची केली त्या विषयाच्या विषयाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व दोन्ही मंडळातील आणि तालुक्यातील शेतकरी मिळून कालपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. आणि आमच्या मागण्या ह्या चार मागण्या ज्या आहे पूर्ण रास्त मागण्या आहे. आम्ही आमच्या हक्काचे पैसे जे शासनानं जे मदत जाहीर केली तीच मदत आम्ही मागत आहे. आम्हाला बाकी जास्तीचे पैसे आम्हाला शासनाकडून नको आहे. जे काही मदत शासनानं शेतकऱ्यासाठी जाहीर केली आहे तीच मदत आम्हाला आमच्या हक्काची मदत शासन प्रशासनानं दिली पाहिजे. याकरता आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. आणि हे जिथपर्यंत आम्हाला आमच्या सर्व शेतकरी बांधवांना ही मदत शासन देणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आमरण उपोषण चालू ठेवू. आणि याच्यानंतरही जर शासनानं प्रशासनानं जर आमच्या याची दखल घेतली नाही तर आम्ही अजून वेगळे निर्णय आंदोलनाचे या सर्व शेतकरी बांधवांना सोबत घेऊन घेऊ.
वरुड तहसील कार्यालयावर गेल्या दोन दिवसापासून शेतकरी बांधवांचा उपोषण सुरू आहे. या उपोषणास त्यांची मागणी जी आहे ती रास्त आहे, त्यामुळे प्रशासन या उपोषण दखल घेते का सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि जर या प्रशासन या उपोषण दखल नाही घेणार तर त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं आहे की आम्ही सुद्धा वेगळा पावित्र्य घेऊ. त्यामुळे प्रशासन या उपोषण दखल घेते काही पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावणेसह प्रवीण सरकर, Chudamani news portal.